नागपूर शहर आयुक्तालयाने ऑपरेशन थंडरअंतर्गत मिशन एक्सेस या गुप्त माहितीद्वारे योजनाबद्ध मोहीम राबवून दिवसेंदिवस वाढणाऱ्या हुक्का पॉट, ई सिगारेट, निकोटीन flavours अशा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या टेक्सॉस स्मोक शॉपच्या 13 शाखा, एक गोडाऊन आणि दोन पान दुकानावर एकाच वेळी 16 ठिकाणी छापा टाकून जवळपास 45 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून यात 26 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान अरेबिक कंट्री फ्लेवरच्या नावाने ही सिगारेट व हुक्का फ्लेवर देशात कायदेशीर मार्गाने आयात केले जात आहे, हेही स्पष्ट झाले आहे. याचा मुख्य सूत्रधार हा टेक्सॉस स्मोक शॉप या नावाने फ्रेंचायझीचा 5-6 वर्षात सिगारेट व हुक्का साहित्याचा व्यवसाय करीत होता. या कारवाईत अटक केलेल्या आरोपी विरुद्ध एनडीपीएस अधिनियम आणि भारतीय दंड संहिता बीएनएस अंतर्गत विविध कलमाद्वारे गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी सांगितले की नागपूरमध्ये ऑपरेशन थंडर या मोहिमेचा उद्देश कारवाई करणे नसून तरुणांच्या आयुष्याला गिळंकृत करणाऱ्या अंमली पदार्थांचा संपूर्ण नाश करणे हा होता. निकोटीन व इतर तंबाखूजन्य तरुणांच्या मेंदूवर घातक परिणाम करतो. त्यामुळे चिंता, अनिद्रा, चिडचिड, थकवा आणि स्मरणशक्ती कमी होणे असे दुष्परिणाम होत असून याचा कुटुंब आणि सामाजिक जीवनावर नकारात्मक प्रभाव पडतो, असाही इशारा पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी दिला.
जवळपास 1 ते 1.5 महिना याच्यात लागला आणि आम्ही आमचे ऑफिसच्या स्टाफ, क्राईम ब्रांचच्या स्टाफ आणि हे सगळे याच्यात मागे होते. आणि याच्यात एक एक गोष्टी ची हे केल्यानंतर, शहानिशा केल्यानंतर आपण काल रात्री हा वेळ चूज केला आणि त्या दरम्यान आपण जवळपास 16-17 जागा हे रेड टाकलेली आहे. आणि याच्या मेन हेतू असा होता की वेळोवेळी शहरामध्ये हुक्का चालतो, ई सिगरेटची एंट्री होती आहे आणि बाकी असे जे प्रकार आहे, जे केमिकल्स आहे वेगवेगळे, हुक्का आहे, हे सगळ्यांची माहिती आम्ही काढली आणि कोण मेन माणूस आहे जो कसे बोलवता, मग हे इंटरनॅशनली कसे सप्लाय होतात आणि ह्या नागपूर शहरामध्ये कसे येतात, ही सगळी लिंक आम्हाला मिळाली आणि त्या अनुषंगाने काल आम्ही रेड टाकली. जसं मी सांगितलं की 16 लोकेशन्सवर हे सायमल्टेनियसली रेड टाकली. क्राईम ब्रांच आणि इतर शाखा ते सगळ्यांनी व्यवस्थितपणे त्याच्या स्टाफची हे केला, पाठवलं आणि सगळ्यांना एकच वेळेस की तुम्ही आत्ता रेड करा असं याचे झालेलं आहे. जवळपास 45 लाखाच्या माल मुद्देमाल याच्या जप्त करण्यात आलेला आहे. दोन मोठे गोडाऊन जिथे फार मोठी संख्यामध्ये हा मटेरियल मिळालेला आहे. आतापर्यंत इतकी मोठी कारवाई कधी झालेली नाही आहे. आणि याच्या इम्पॅक्ट जे आहे, आपली युवा मंडळी आहे किंवा इतर जे लोक आहे, ई सिगरेट्सचा जे वापर होतोय, परंतु त्यांना ही माहिती नाही आहे की हे जे केमिकल्स आहे त्याच्यामुळे किती अडचण होते, किती.